शहीद भागवत पाटील शूरवीराकडून तरुणांनी प्रेरणा घ्यावी, मेजर जनरल योगेंद्र सिंग यांचं प्रतिपादन. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सात रोजी शहीद भागवत पाटील कुपवाडा सेक्टर येथे रात्री पेट्रोलिंग करत असताना अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झाले. शहीद भागवत पाटील यांची सतरावी पुण्यतिथी पांडेगाव येथे मेजर जनरल योगेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनातून साजरी करण्यात आली. शहीद भागवत पाटील यांनी देशसेवेसाठी स्वतःचं बलिदान दिलं, याचा आम्हास गर्व आहे. तरुणांनी शहीद भागवत पाटील यांची प्रेरणा घेऊन देशसेवा करण्यासाठी पुढे यावं, असं आवाहन योगेंद्र सिंग यांनी केलं. यावेळी sixteen Maharashtra battalion N C C सांगलीच्या वतीनं शहीद भागवत पाटील यांच्या प्रतिमेस सलामी देण्यात आली. तसेच कर्नल श्रीकांत कोळेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी Major General Yogendra Singh, Chief of Army Staff, sixteen Maharashtra Battalion N C C Sangli, Group Commander of N C C Kolhapur यांच्या वतीनं पुष्पार्पण करण्यात आलं. तसेच डॉक्टर तन्मय मेहता, तुकाराम पाटील, चेअरमन विकास सोसायटी कवठे महांकाळ, बाळूदादा हजारे, सरपंच शिरूर पांडेगाव ग्रामपंचायत, प्रभाकर भोसले, चेअरमन सैनिक पतसंस्था रांजणी, तानाजी पाटील व प्रभाकर चव्हाण पांडेगाव यांच्या हस्ते पुष्पार्पण करण्यात आलं. Sixteen Maharashtra battalion N C C सांगलीचे सुभेदार राजाराम पाटील, हवालदार प्रवीण पवार, संदीप पवार, रविकिरण सर यांच्याकडून शहीद भागवत पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करण्यात आलं. डॉक्टर पृथ्वीराज पाटील सांगली, प्रभाकर चव्हाण, महादेव पाटील, बापूसो खोत यांनी मनोगत व्यक्त केली. शहीद भागवत पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त शाहीर पांडुरंग गवळी यांनी भागवत पाटील यांच्या जीवनावर आधारित भेदिक सादर केलं. या पुण्यतिथीनिमित्त पंचक्रोशीतील सर्व आजी माजी सैनिक, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी तसेच पांडे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सांगली प्रतिनिधी, मराठी S News.